संपूर्ण महाराष्ट्रामधून आनंदात साजरा होत असणारा पोळ्याचा सण हा चांदवड तालुक्यातील शेतकऱ्याने मात्र एक अनोखा आंदोलन करत साजरा केला आहे. नाशिकच्या चांदवड तालुक्यामधील राहुड गावातील शेतकरी त्यांनी शेतकऱ्यांच्या भावना या बैलाच्या पाठीवरती आपल्या मांडत, आपल्या नंदीच्या माध्यमातून त्याच्या पाठीवरती संदेश मांडत सरकारला मात्र एक सूचक इशाराच या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि चांदवड तालुक्यातील चांदवडच्या कृषी उत्पन्न बाजार समिती येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मागील काळात निवडणुकीच्या काळामध्ये प्रचार करत असताना झालेल्या सभेमध्ये शेतकऱ्यांना आम्ही सत्तेवर आल्यानंतर कर्जमाफी करू आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. मात्र सरकारला निवडून आल्यानंतर फडणवीस साहेबांना जणू ह्या गोष्टीचा विसरच शेतकऱ्यांचा पडलेला आहे. या संदर्भात असा तीव्र असा या त्या संदर्भात शेतकऱ्यांनी बैलाच्या पाठीवर एक राहुडच्या एका शेतकऱ्याने आपल्या शंभू नावाच्या बैलाच्या पाठीवर एक अनोखा मेसेज लिहत सरकारचा निषेध नोंदवला आहे. सगळीकडे बैलपोळा मोठ्या थाटात साजरा होत असताना त्याचा मालक शेतकरी हा कधी कर्जबाजारीपणामुळे, नापिकीमुळे हैराण झाला. काही दिवसापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेला शब्द आणि त्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या कुठल्याही कर्जमाफी झाली नसून मागील काळात बच्चू कडू यांच्या नेतृत्वात मोठं आंदोलन उभं करण्यात आलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर चांदवड तालुक्यातील राहुड येथील शेतकरी व प्रहार संघटनेचे कार्यकर्ते संतोष भाऊ कदम यांनी आपल्या बैलावर सातबारा कोरा करा, शेतकरी कर्जमाफी झालीच पाहिजे अशा प्रकारचा इशारा देत सरकारला ठणकावले आहे. बैलाच्या उपकारावरून उतराई होण्याच्या दिवशी आपली मागणी थेट बैलावर लिहून या शेतकऱ्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतल्याने हा मात्र सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. बैलपोळा हा भारतीय संस्कृतीतील अनेक सणांपैकी एक महत्त्वाचा सण आहे. शेतकरी हा सण साजरा करून आपल्या नांगराला जोडलेल्या बैलांचे आभार मानत असतात, कारण हे बैल त्यांच्या जमिनीच्या नांगरणी व पेरणी करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावत असतात. बैलपोळा हा सण शेतकऱ्यांच्या जीवनात बैलाचे महत्त्व अधोरेखित करणारा सण आहे. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, ज्यामध्ये बैलांप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त केली जाते. मात्र शेतकऱ्यांप्रती सरकारला जाग करण्यासाठी शेतकरी आपल्या सणाच्या माध्यमातून व्यक्त होताना दिसत आहे. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर. आज श्रावण महिन्याची शेवटची अमावस्या म्हणजे दर्श पिठोरी अमावस्या आणि या पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा पोळा सण साजरा केला जातो. आणि खरं तर शेतकऱ्यांचं दैवत मानलं जाणारा हा नंदी आहे, आपण बघू शकतो. आणि ह्याच नंदीच्या पाठीमागे, या नंदीच्या जीवावर हा शेतकरी राजा जगत असतो. आणि त्या नंदीच्या पाठीवरती आज लिहिलेलं आहे सातबारा कोरा कोरा, शेतकरी कर्जमाफी हवीच, अशा प्रकारचं या ठिकाणी लिहिलेलं आहे, रंगकाम केलेलं आहे आणि ह्या बैलाच्या पाठीवरती असं लिहिण्याचं कारण काय आता आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी अनेक शेतकरी जमलेले आहे. राहुड गाव आहे चांदवड तालुक्यातलं आणि ह्या चांदवड तालुक्यामध्ये मूळ प्रॉपर चांदवडमध्येच आपला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा झाली होती आणि ज्या प्रचार सभेच्या दरम्यान या ठिकाणी जी सभा होती त्या सभेमध्ये शेतकऱ्यांना आश्वासित करण्यात आलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. एकच नारा, सातबारा कोरा कोरा कोरा, हाच शब्द घेऊन हे शेतकरी या ठिकाणी या आंदोलनात उतरलेले आहे. हा सण हा अतिशय आनंदाने साजरा करण्यात येतो, परंतु हा सण आंदोलनामध्ये साजरा होतो असा पायंडाच या ठिकाणी पडतो की काय, अशी या ठिकाणी आपण शेतकरी जमलेले आहे. पण शेतकऱ्यांशी संपर्क साधूया. आपण काय सांगाल या संदर्भात? आज आपण राहुड गावामध्ये अशा प्रकारचा पोळा साजरा केला.
हा पोळा साजरा करण्याचं कारण म्हणजे गेल्या 10 ते 15 वर्षापासून शेतीमाल हा मातीमोल भावाने विकला जातोय. त्यावर ना सरकारचं लक्ष आहे ना कोणाचंच लक्ष आहे. आणि शेतीमाल मातीमोल भावाने विकत असताना सरकारचे जे आयात निर्यातीचे जे धोरण आहे ते धोरण फक्त शेतकऱ्यालाच मारक ठरत असल्यामुळं आज आणि निवडणुकीच्या अगोदर दिलेल्या आश्वासनांची आठवण म्हणून आज आम्हाला नाविलाजाने आमचा सगळ्यात पवित्र असलेला पोळ्याच्या सणाच्या दिवशी आमचा खरा महादेवाचा जो नंदी आहे त्या नंदीच्या पाठीवरती लिहिण्याची वेळ आली आणि तो संदेश आम्हाला या नंदीच्या माध्यमातून सरकारपर्यंत द्यायचा आहे का तुम्ही जी घोषणा केली होती, तुम्ही जे आश्वासन दिलं होतं निवडणुकीच्या अगोदर की 7-12 कोरा कोरा कोरा, तर हा 7-12 तुम्ही सरसकट कोरा केलाच पाहिजे, ही आमची शेतकऱ्यांची रास्त मागणी आहे.
सातबारा कोरा झाला पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे आणि या ठिकाणी या नंदीचे मालक इथे उभे आहेत. आपण काय सांगाल या संदर्भात?
खऱ्या अर्थाने या शेतकरी बांधवांचा मुख्य सण आज पोळा हा आनंदाने साजरा होतो. पण यावेळेस ह्या वर्षी असं आम्हाला आंदोलनाच्या रूपामध्ये हा सण साजरा करावा लागतो, याची खेद आहे, आम्हाला खेद वाटतोय. याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री साहेब चांदवडला आले होते, त्यांनी त्यावेळेस घोषणा केली होती सत्तेवर येण्यासाठी की आम्ही जर सत्तेवर आलो, आमचं जर सरकार जर आलं तर आम्ही शेतकऱ्यांचा पूर्ण सातबारा कोरा करू असं. त्यामुळे अजूनपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच नाही, तर त्या सरकारला झोपी गेलेल्या खऱ्या अर्थाने सरकारला जाग यावी यासाठी आम्ही आमच्या बैलांच्या पाठीवरती एक मेसेज लिहिला आहे का 7-12 कोरा कोरा कोरा. हे सरकारला आम्हाला या मेसेजच्या मार्फत सांगावंसं वाटतंय की तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थाने सातबारा कोरा करा, ही विनंती किंवा मागणी असेल या सर्व शेतकरी बांधवांची.
इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, अशा पद्धतीचं या ठिकाणी लिखाणही आपण पाठीमागं बघतोय. आणि शेतकऱ्यांची पीडा मात्र काही संपता संपत नाही असे या शेतकऱ्यांच्या बोलण्यातून दिसून येत आहे. आपल्यासोबत प्रहारचे जिल्हा प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहे. शेतकऱ्यांचे अनोखे आंदोलन ते करत असतात नेहमी आणि आज पण या ठिकाणी राहोड गावात येऊन त्यांनी हे अनोखं आंदोलन केलेलं आहे. आपण बघूया त्यांच्याशी, आपण काय सांगाल या आंदोलनासंदर्भात?
आत्ताच तुम्ही जे उद्घोष वाक्य वापरलं का ते माता माऊली शेतकऱ्याला ओवाळताना त्या पद्धतीचा आशीर्वाद देतात, इडापिडा टळू दे. हे इडापिडा टळू दे नाही, हे इडापिडा बोकंडी घेऊन आम्हाला सरकार जगायला लावतंय. बळीचं राज्य येऊ दे म्हणता म्हणता बळीच घेऊन जाऊ राहिले ते आमचा, ते होऊ नये, त्याच्यासाठी उपाययोजना कराव्या. याच्यासाठी मतदानाच्या वेळेस ज्या पद्धतीनं तुम्ही जागरूक असतात त्यावेळेस जी सहानुभूती तुमच्या मनामध्ये जिवंत असते ती वास्तविकतेत वापरत नाही, ती आठवण करून देण्यासाठी आम्हाला या पद्धतीनं आहे. तो कुठला असा एक सिनेमा आहे त्याच्यामध्ये त्या हिरोला आठवत नाही आणि आठवत नाही म्हणून त्याच्या खिशात कार्ड ठेवायला लागतात. तो माणूस समोर आला की त्याने ते कार्ड दाखवायचे, त्याला ते आठवतं. म्हणून हे त्या हिरोसारखे त्यांच्या डोक्याला मार लागला की काही समजत नाही, म्हणून हे कार्ड आम्हाला त्यांच्यासमोर ठेवावं लागतंय का बाबा वाच हे कार्ड आणि याच्यावर तू काय लिहिलं होतं, तू आमच्यासमोर काय बोलला होता. अनेक टीव्ही चॅनल्स समोर ते दाखवलं गेलं की शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा, आठवत नाही ना, मग तुझ्यासाठी हे आमचं मेहनतीचं द्योतक आहे. हा बैल, हा महादेवाचा शंभू नंदी, हा आमच्यासाठी मेहनतीचं द्योतक आहे. ते द्योतक त्याच्या पाठीवरती हा निरोप तुला पाठवतोय की तू बोलला होता की सातबारा कोरा कोरा आणि कोरा करतो, नाही करत आहे ना, मग हे कार्ड तुझ्यासाठी वापरतो. आमच्या बैलाच्या पाठीवरचा निरोप नीट घेऊन वागा जरा, तुम्ही गाढवासारखं वागू नका, नाहीतर तुम्ही सरकारात जाण्यासाठी ज्या पद्धतीनं डावपेच करून मध्ये बसला, तुम्ही आता सरकारात आहात, शेतकरी तुम्हाला घरात सुद्धा राहू देणार नाही, इतका बलवान आहे तो. फक्त त्याला त्याच्या मूळ त्याच्या स्वभावावर यायला भाग पडू नका. जर तो हिंसक झाला ना, रुमण्याचं सुद्धा हत्यार तयार करील, दसकटाचं सुद्धा हत्यार तयार करील. एकदा त्याचे असलेले जे अवजार आहे त्याला हत्यार करू नका, त्याला उगाच त्या ठिकाणी बदनाम मार्गावर यायला भाग पाडू नका. हा इशारा देतो. हा इशारा का द्यायला लागतंय? काय सोयाबीनचे बाजार जरा डोका ना खाली, काय आहेत मकाचे बाजार, काय कांद्याचे बाजार आहे, डोका जरा खाली. त्याच्यात लगेच लक्ष घालायला सुरुवात करतात, हस्तक्षेप करतात. त्या हस्तक्षेपामुळं आज अशी वेळ आली आहे, जिल्हा बँक नाशिक त्या शेतकऱ्याच्या त्या उतार्यावरती लागल्यामुळं तो वेडापिसा झालाय. याला कारणीभूत कोण आहे माहिती आहे? देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही आहात. 14, 19 आणि 24च्या निवडणुकीत, म्हणजे 2014, 19 आणि 24च्या निवडणुकीत तुम्ही फक्त आणि फक्त खोटं बोलत गेले, तुमचं कर्ज माफ करू, मुक्त करू, म्हणून हे कर्जाचे डोंगर आमच्या उतारा आता आमच्या आवाक्या बाहेर गेले, ते तुम्हालाच भरावे लागतील आणि भरून घेऊ आम्ही. आणि ते कसे भरायचे या बैलाच्या पाठीकडे पहा, बैला सकट आम्ही तिकडे येतो आणि मग बघू कसं कर्ज माफ होतंय.
हे नंदी आपण बघतो या ठिकाणावरून, हे नंदी आता गावाच्या मारुती मंदिराच्या ठिकाणी दर्शन घेऊन हे घराकडे जात असतात आणि हे नंदी मात्र शेतकऱ्याच्या दरवाजात गेल्यानंतर ती माता भगिनी त्याला ओवाळते आणि ओवाळत असताना त्या मालकाला देखील त्या ठिकाणी ओवाळल्या जातं आणि असं म्हटलं जातं, इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. परंतु बळीचं राज्य काही येत नाही आणि बळीचं राज्य येता येता मात्र अनेक शेतकऱ्यांचे बळी ह्या कर्जबाजारीपणामुळे जात आहेत. आणि हेच उद्गारवाचक या ठिकाणी शेतकऱ्यांचं पण म्हणणं तेच आहे की शेतकऱ्यांचं सर्वांचं म्हणणं आहे की आमच्या शेतकऱ्यांचे बळी अजून किती दिवस घ्याल, सरकारने कमीत कमी कुठलाही तरी एक ठोस निर्णय घ्यावा आणि जसे बोलले तसे त्यांनी चालावे असं या ठिकाणी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. असंच या सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी मांडलेलं आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी राम बोरसे, राहुड, चांदवड, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.